इथं झालेली तयारी. गॅसवट्टा क्लीन करून घेतला आहे. एवढे भांडे झालेले घासून. माझ्या सासऱ्यांचे, म्हणजे सुनबाई आहे तिच्या अजल सासऱ्यांचे. तर इथं चालू आहे मेंदवड्यांची तयारी. तर डाळ आधीच भिजावं लागती. बाहेर बघा अंधार झालेला आहे आणि रात्रीचे वाजलेले तर 10:45. चला आता डाळ भिजत टाकू, म्हणजे भिजत ठेवू, सकाळी दळून घ्यायची मिक्सरला. तर इथं संपूर्ण अर्धा किलो डाळ आहे, अर्धा किलो टाकणार आहे मी, कारण वडे आवडतात सगळ्यांना. आणि इथं धुवून घेणार आहे, 2-4 पाण्याने धुवायची, 2-3 पाण्याने धुवून घेते. आता ना अंधार झालेला आहे बरं का ताईंनो, नाही तर हे पाणी ना कडधान्यांचं पाणी नेहमी झाडांना टाकायचं. याला पावडर लावलेली असते कडधान्यांना, तांदळांना, डाळींना, मठ, मूग असं. पण आता अंधार झालेला आहे आणि पाऊस पण खूप झालेला आहे, झाडांना भरपूर पाणी आता. बघा इथं डाळ आता रात्रभर भिजत ठेवायची आहे. वडे शेअर करेल तुमच्याशी. डाळ भिजती आहे, आपण सकाळी भेटू. तर इथं झालेलं आहे भरपूर आवरून, पूर्वतयारी आधीच करून ठेवली तर हे असतं. आता म्हटलं होतं आळूच्या वड्या लावून ठेवावं, पण बघू सकाळी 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 भेटू. तर चला सगळ्यांना शुभ सकाळ. इथं तुम्हाला दिसत असेल इंद्रायणी तांदूळ. इथं डाळ भिजलेली आपली रात्री टाकलेली. इथं चालू आहे स्वयंपाक. तर डाळ भात लावून घेतला आहे कुकरला. असे फ्रेश कारले आलेले काल आणले होते मिस्टरांनी. इथे डांगर. चला आता या दोन भाज्या आधी बघू. शुभ सकाळ. तर चला आज आहे पित्र सासऱ्यांचे. पाठीमागं असं आपल्या रॅक आहे दोन्ही. बेडरूममध्ये लाईट बंद आहे, मोठा मुलगा झोपलेला आहे. चला सगळ्यांना परत एकदा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, सुनबाई जी आहे ती सोनाली, सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. चला आज आहे पित्र सासऱ्यांचे आणि सोनाली आहे तिच्या आजल सासऱ्यांचे, पण ती नाही आहे सध्या, माहेरी आहे. तर आता मला स्वयंपाकाला थोडा उशीर झालेला आहे, पण होईल 9 वाजेपर्यंत. चला इथं झालेला आहे कुकर, इथं कढई.
तर इथं आहे ना पूर्वतयारी काय करून ठेवायची, लसूण सोलून ठेवायचं, म्हणजे आपल्याला सकाळी सोपं जातं. तर मी इथं लसूण ठेसून घेतला अर्धी वाटी. सगळ्या भाज्यांना थोडा थोडा. आपल्या झाडाचा कढीपत्ता आहे फ्रेश, आत्ताच घेऊन आली. ते तेल काढून घेतलं आहे डबकीतून. घाई गडबडीत सांडायला नको. बघा कढीपत्ता छान दिसतोय ना फ्रेश. कढीपत्ता, लसूण, कढीपत्ता, लसूण, जिरे छान फ्राय करायचे. तर तुम्ही या भाज्या कशा करता मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. आम्ही तर लाल मिरचीतच करतो सगळ्या. तर इथं हळद, लाल मिरची छान परतून घ्यायचं. नंतर त्यात डांगर टाकायचं, परतून घ्यायचं डांगर. लाल मिरची ते ना चव द्यायचं बरं का डांगर. मीठ घेते मी टाकून. तर मी हातानेच वापरते मीठ, मला अंदाज येतो हाताचा. आणि 2-3 मिनटं झाकण ठेवायचं. झाकण ठेवते मी, 5-1 मिनटात छान होईल डांगर. इथं चला दुसरी भाजी घेतली मी, गवारच्या शेंगा. तर आमच्याकडे ना सगट बनवता बरं का, अशा त्याचे तुकडे नाही करते. तर इकडं डांगर होत आहे तोपर्यंत आपण इथं दुसऱ्या भाजीची तयारी करून घेते मी. गवारच्या शेंगा बनवते, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण. इथं जिरे, ही पण भाजी मी लाल मिरचीतच बनवते गवारच्या शेंगाची. तर इथं लाल मिरची, हळद, लसूण, कढीपत्ता, जिरे छान तेलात परतून घ्यायचे, कडक फोडणी होऊ द्यायची. कढीपत्ता छान फ्राय झालेला आहे, लसूण पण. इथं आता शेंगा टाकायच्या, गवारच्या शेंगा धुतलेल्या शेंगा टाकून घेतल्या मी, छान परतून घ्यायच्या. आणि हे पण पाणी न वापरता शिजवून घ्यायचे वाफेवर. मीठ टाकून घेते. मिठाचं पाणी झालं का भाज्या लवकर शिजतात.
झाकण ठेवू त्याच्यावर, 5 मिनटं झाकण ठेवायचं. आता इथं डांगर बघू आपण. डांगर पण छान पाणी न टाकता पाणी होतं बरं का थोडंसं. आता कोथिंबीर टाकून 2 मिनटं राहू देऊ. बघा, इथं शेंगा झालेल्या आहे आपल्या. थोडं पाणी टाकलं होतं मी. अशी एक हे करून बघायचं तर शिजले. कोथिंबीर. इकडं डांगर पण झालं होतं, मी गॅस बंद करून दिला होता, पण कोथिंबीर राहिली टाकायची. तर आमचं आलेलं आहे पाणी. आता अर्ध्या तासाने भेटू. पाणी आलेलं आहे आमचं. बघा, इथं मोटर लावते मी. हा पिण्याच्या पाण्याचा नळ आहे हा रेग्युलर. चला, इथं चौथ्या भाजीची तयारी आहे. तर भेंडी टाकली मी. तर इथं पण लसूण ठेसून घेतला. लसूण ठेसून कढीपत्ता, जिरे, जिरे मोहरी, हळद, मिरची, मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडी वाफेवर ठेवायची 1, 2, 3 मिनटं. मिठाचं पाणी झालं का छान होते भेंडी. पण आमच्या गेलेल्या आहे लाईटी. बाजूला पाणी तापत आहे. गेलेलं आहे लाईटी, पाणी येऊन गेलं. आई आली आहे. भाजी निवडायचं काम चालू आहे. काही कोथिंबीर राहते बघा. तर इथं काळी रशीची तयारी आहे, म्हणजे केली काळी रशी. तर इथं याच कढईत मी ना रशी पातोड्या करून घेतलेल्या आहे आणि त्याच कढईत रशी टाकली आहे, म्हणजे छान चव येते. इथं आळूच्या वड्या आहे, कढी आहे. इथं पीठ भिजून ठेवलेलं आहे. इथं भात आहे. इथं डाळ आहे. डाळ नव्हती करायची, पण मिस्टर म्हणे करण्या नैवेद्याला. आणि इथं याचा मान आहे बरं का, रशी पातोडे. तर हे असं ताट थापटायचं बेसन पिठाचं, याच्यावर खोबरं टाकायचं ओलं. तर इथं बघा डांगराची भाजी, मेथीची भाजी आहे, इकडं भेंडी, इकडं गवारच्या शेंगा आहे, इकडं कारलं, इथं डांगर आणि हे मेथीची भाजी. तर अशा 5 भाज्या. आणि इथं आहे ना एक सगट कारलं आहे. तर हे जे उपास करू जेवायला असतात ना त्यांना द्यायचं, बाकीचे मग बारीक काप केलेले मी असे. चला अजून पोळ्या बाकी आहे आणि खीर पण बाकी आहे. तर हे ना, तर हे मी खिरीला तांदूळ हे करून घेतलेले आहे. तर यात इंद्रायणी तांदूळ आहे हा, कधी भात आहे, तर हा जिरा राईस आहे, म्हणजे जिरा तांदूळ आहे. तयारी हळूहळू. तर इथं रशीला आता छान उकळी आलेली आहे. आळूचे पानं पण झालेले वडे आता तळायच्या, थोड्या थंड होऊ द्यायच्या आहे. वडे सकाळी शॉर्टकट रेसिपी छोट्या छोट्या शेअर केलेल्या आहे. आता वडे चालू आहे, बाजूला आळूचे पानं आहे बघा. बघा इथं वडे छान झालेले आहे ना, मस्त झालेले आहे एकदम. तर याचे ना शॉर्टला व्हिडिओ येईल बरं का वड्यांची, नक्की बघा.
तर बघा इथं उपास करू जेवण करताय. सगळा स्वयंपाक व्यवस्थित झालाय.
ना आमच्याकडं आगेरी टाकल्या जाते बरं का. आधी अग्नीला द्यायचं असतं पित्राचं. बघा इथं कढी, रशी, वडा, पोळी, कुरडई, पापड, इकडं सर्व भाज्या, भेंडी, डांगर, कारल्याची भाजी, आळूवडी, इकडे खीर, इकडं पण आहे सासूबाईंचं तसंच सासूबाई, इकडे सासरे. इथं खिचडी चालू आहे साबुदाण्याची. तर आम्हाला तिघांनाही उपवास आहे, मिस्टरांना, मला आणि मोठ्या मुलाला. आम्हाला काही पित्राचं खायचं नाही आहे. पित्राचा स्वयंपाक. तर इथं रशी आहे, इथं पोळ्या, इथं वड्या, ह्या इकडं पातोड्या म्हणतात बरं का, रशीवर खाल्ल्या जातात. तर अशा इथं भाज्या, डांगराची भाजी, कारलं, गवारच्या शेंगा, इकडं भेंड्या, इथं मेथीची भाजी आहे आणि इथं आहेत आपले खुसखुशीत असे मेंदूवडे. छान आहे एकदम बघा. इथं आळूचे वडे आहे, इकडं पण आहे आळूच्या वड्या, भजे आणि इथं आहे कुरडाई पापड. इथं कुरडाई पापड आहे, इथं कढी आहे, ही कढी आहे, इकडं खीर आहे. खीर खूप छान झालेली आहे. एक मिल्क पावडरची पुडी सोडली आणि संपूर्ण एक नारळ. इकडं भात आहे, डाळ आहे. एवढा स्वयंपाक केला आहे आणि आम्हाला काही खायचं नाही आहे. ताजा आहे चतुर्थी. ह्या वेळेस ना असं झालं की यावेळेस असं झालं की तृतीया आणि चतुर्थी एका दिवशी आले म्हणून, नाही तर आमचे तृतीयाला असतात, म्हणजे चतुर्थीच्या आगल्या दिवशी. पण आता ह्यावेळेस एक दिवस आधी आले. त्यात सूनबाई नाही आहे. तर तुम्हाला 2-3 व्हिडिओमध्ये बोलले मी की तिचे पप्पा एक्सपायर झालेले, ते तिकडं आहे. पण आता आपले जे पूर्वज आहे, सासू सासरे, त्यांचे काही आहेत, त्यांचे नावं घेऊन घास ठेवावा लागतो. आता करायला मूड नव्हता, पण मग आता आपल्या पण काही रीतिरिवाज आहे. तर चला या फराळाचं करायला.